कर्जत येथे तटकरे दाम्पत्याचा भव्य नागरी सत्कार. डॉक्टर सुनील पाटील यांच्या राष्ट्रवादी प्रवेशाने राजकीय समीकरणे बदलणार. कर्जत पोलीस मैदानावर भारत भूषण पुरस्कारप्राप्त खासदार सुनील तटकरे व वरदा तटकरे यांचा भव्य नागरी सत्कार पार पडला. हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते व मान्यवर उपस्थित राहिले. या सोहळ्यात डॉक्टर सुनील पाटील यांच्यासह भाजपा उत्तर रायगड जिल्हा अध्यक्षा अश्विनी पाटील, भाजपा खोपोली शहर अध्यक्ष राहुल जाधव, शिवसेना अल्पसंख्याक रायगड जिल्हा महिला अध्यक्षा जैबुनिसा शेख, अनिता शहा यांसह अनेक कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांचे राजकीय समीकरण बदलण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांनी कोणतीही निवडणूक असो, राष्ट्रवादी पहिल्या क्रमांकावर राहील असा विश्वास यावेळी व्यक्त केला. या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय नेते खासदार प्रफुल्ल पटेल, महिला व बालकल्याण मंत्री अदिती तटकरे, माजी मंत्री धनंजय मुंडे, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, आमदार सुनील शेळके, माजी आमदार अनिकेत तटकरे, प्रदेश सचिव भरतभाई भगत, प्रदेश सरचिटणीस दत्तात्रय मसूरकर, रायगड जिल्हा आघाडी अध्यक्षा उमा मुंडे, युवक अध्यक्ष अंकित साखरे, कर्जत विधानसभा अध्यक्षा सुरेखा खेडकर, खालापूर तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे, खोपोली नगर परिषदेच्या माजी नगरसेविका वैशाली जाधव, माजी नगरसेवक रमेश जाधव, युवा नेते अल्पेश थरकुडे तसेच स्थानिक स्वराज्य संस्थातील आजी माजी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.